नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे ॲग्रो स्टुडिओ या कंपनीचे नवीन उद्योजक आलेले आहेत. या दोघांनी मिळून शेतकऱ्यांसाठी खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारची छोटी छोटी अशी अशी गॅजेट्स बनवलेली आहेत, जी आपल्याकडे आज त्यांनी डिस्प्लेला आणली आहेत. त्यातली काही गॅजेट्स आम्ही स्वतः विकत घेणार आहोत आणि आम्हाला आवडल्यामुळे आम्ही या व्हिडिओमार्फत तुमच्याशी शेअरही करत आहोत. तर भेटूया या उद्योजकांना आणि जाणून घेऊया त्यांच्या प्रॉडक्ट्सबद्दल.
नमस्कार, माझं नाव अंकुर अनपट आहे आणि मी ॲग्रो स्टुडिओ कंपनीतून आहे.
नमस्कार.
आम्ही मागच्या 5 वर्षापासून शेती रिलेटेड प्रॉब्लेम सॉल्विंग प्रोडक्ट्स जसं की उपकरणं बनवत आहोत आणि हे railway station MIDC plot number 4 Chhatrapati संभाजीनगरमध्ये आपलं ऑफिस आहे आणि मोबाईल नंबर आहे 9022497165 आणि 9561123476.
हे प्रॉडक्ट बघा, हे फार इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट आहे, लोकांना खूप उपयोगी पडेल. त्यांनी आत्ताच मला माहिती दिली. हे बघा, हे आपले बॅकपॅक स्प्रेयरला लागतं आणि ह्याच्यातून तुम्हाला AC supply येतो, ज्याने तुम्ही मोबाईल चार्ज करू शकता. ह्याची किंमत साधारण किती होईल?
हे 300 रुपीजपासून सुरुवात आहे.
ओके, सुरुवात म्हणजे ह्याच्यामध्ये पण मॉडेल आहेत का?
नाही, ॲक्च्युली मॉडेल्स नाही आहेत, पण ट्रान्सपोर्टेशन चार्जेस मग एक्स्ट्रा होतात, मग डिपेंडिंग अपॉन the location.
हां, म्हणजे 300 रुपये जागेवर मिळेल आणि मग जिथे आहे तिथे पोचवायचे वेगळे पैसे लागतील.
हो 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 बरोबर.
ठीक आहे. ओके, हे एक प्रॉडक्ट त्यांनी मला दाखवलं, टायमर आहे. याचा उपयोग काय काय करता येतो?
हा जो टायमर आहे आपला सिंगल फेजचा लोड असेल किंवा मग DC load असेल 12 वोल्टचा कुठला पण, त्यामध्ये आपण मोटर कंट्रोल करू शकतो ऑटोमॅटिक.
हां
कुठली एक वायर कट करायची आपल्याला आणि ह्या जो 2 वायर दिसत आहेत तर त्या थ्रू आपण कनेक्शन घेणार आहे.
हां, ओके,
त्यामध्ये आपल्याला ऑन टाईम मिनिट्स आणि सेकंड्समध्ये सेट करता येतो आणि जो ऑफ टाईम आहे तो मिनिट्स आणि आवर्सच्या हिशोबाने सेट करता येतो.
हां, ओके. म्हणजे थोडक्यात असं मी म्हणू शकतो का की समजा आपल्याला आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये किंवा गाईंच्या गोठ्यांमध्ये फवारा सिस्टीम लावायची आहे आणि तिला ऑन आणि ऑफ करायचं आहे, तर या प्रॉडक्टचा आपल्याला वापर करता येईल.
बरोबर, उपयोग करता येतो. बरोबर
तर कुठल्याही सिस्टीममध्ये हा प्रॉडक्ट टायमर बसवता येईल आणि घरच्या घरी लोकांना फवारा सिस्टीम अशी करता येईल.
बरोबर, चालू करता येईल. खूप सोपं इन्स्टॉलेशन आहे.
ओके ओके ओके. आता हा सुद्धा तुम्ही म्हटलं टायमरच आहे. ह्या टायमर आणि आधीच्या टायमरमध्ये काय फरक आहे?
आता ह्या टायमरमध्ये काय आहे की आपण मोटर ॲड केलेली आहे बघा.
ओके,
हां, मोटर ॲड केल्याने काय झालं की जिथे आपला पाण्याचा सोर्स आहे, टाकी आहे, त्या टाकीमध्ये आपण हा पाईप सोडून देणार आहे.
हा पाईप सोडून देणार. ओके, हां,
हा इनलेटचा, सक्शनचा. आणि आउटलेटला आहे ना आपण एक तर 15 ते 20 कुंड्यांसाठी ठिबक जोडू शकतो किंवा त्या व्यतिरिक्त आपण तिथे 5 फॉगर जोडू शकतो गोठा थंड करायसाठी.
ओके ओके. म्हणजे आता समजा आपण घरगुती गार्डनर आहोत आणि आपल्या बागेला कायम पाणी घातलं गेलं पाहिजे, तर आपण ह्या टायमर लावून गावाला निघून जाऊ शकतो आणि एखाद्या पिंपामध्ये हा पाईप सोडून देऊ शकतो की आणि ठेवू शकतो की दर रोज 1 मिनिट चालू राहू दे किंवा असं चालू राहू दे, त्यामुळे आपल्या बागेला पाणी मिळत राहील.
बरोबर, अगदी बरोबर बरोबर. हो हो,
ओके, हो, उत्तम फारच. हे काय आहे बघा.
हे
हा पल्लव ऑनियन कटर आहे. यामध्ये आपल्याला कांद्याचे पाते आणि मुळ्या कट करायसाठी ह्याचा उपयोग होतो.
ओके,
यामध्ये स्टेनलेस स्टीलचा ब्लेड दिलेला आहे आणि बॅटरीवरती आणि लाईटवरती दोन्हीवरती ऑपरेट होतं मशीन.
हां, ओके, बॅटरीवरती सुद्धा होतं, म्हणजे शेतामध्ये बसून सुद्धा काम करता येईल जिथे लाईट नाही काही नाही.
आणि हो, फक्त आपल्याला हो बरोबर,
हां, आणि दोन्ही बाजूनी काम करता येतं का याला?
दोन्ही, हां, एका टायमाला दोन्ही महिला बसून काम करू शकता.
ओके, म्हणजे कांदा कापणं अगदी सोपं करून टाकलंय तुम्ही.
हो
ओके, छान. हे भुईमुग सोलणी मशीन आहे ना?
हो, भुईमुग शेंगा फोडणी मशीन आहे.
ओके,
आपल्या भुईमुगाच्या ज्या शेंगा असतात तर त्याचे टर्फल काढायला ह्याचा उपयोग होतो आपला.
हां, ओके,
तर ह्यामध्ये फक्त आपल्याला शेंगा टाकायच्या अशा आणि फक्त हलवायचे असं मॅन्युअली, कोणीही हलवू शकतं त्याला.
हां, ओके,
आणि खाली पडलेल्या ज्या शेंगा असतात, शेंगा आणि शेंगदाणे, ते वापरायचे फक्त.
हां, हां,
शेंगदाणे काही फुटत नाही, एखादा टक्का फक्त फुटतं शेंगदाणे असं आहे.
ओके, ओके, उत्तम.
ती जाळी पण चेंज करता येते आपल्याला फायर हिशोबाने.
चला, याच्या सगळ्याच्या किमती तुमच्या ऑफिसला फोन करून लोकांना घेता येतील, राईट?
हो हो
तुम्ही हे भारतभर देऊ शकता. आणि
हो, ऑलरेडी आपण ऑल ओव्हर इंडिया सप्लाय करतोय.
ओके, आता हे प्रॉडक्ट आहे, हे आहे इंजेक्टर. म्हणजे तुम्ही आमच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल बघा की आम्ही खत सोडायला वापरतो, तर याची माहिती आपण ह्यांच्याकडून डिटेल्समध्ये घेऊया. तुम्हाला याला आपल्याला हे पण लावता येतं का, अडॅप्टर पण लावता येतो?
हो, असं इथे अडॅप्टर कनेक्ट करता येतं.
ओके, ओके,
सिंगल फेजवरती हे चालतं ऑटोमॅटिक. फक्त 25 ते 30 मिनिटामध्ये 200 लिटर खतं सोडू शकतो आपण आरामात.
25 ते 30 मिनिटांमध्ये 200 लिटर खत, वा वा.
एकदा 200 लिटरच्या टाकीमध्ये हा पाईप सोडून द्यायचा फक्त आपल्याला, आणि आउटलेटला आपल्या जो मेन लाईन असते ते टेक ऑफ काढून आपण हा पाईप तिथे कनेक्ट करता येतो लगेच.
आणि ओके, हां, ओके. आणि याला मग तुम्ही हा बॅटरीचं पण कनेक्शन दिलेलं आहे, म्हणजे बॅकपॅक जर स्पेअर असेल आणि तिकडे इलेक्ट्रिसिटी नसेल, लाईनच आलेली नाही आहे,
हो हो, इथे बॅटरी पण कनेक्ट करता येते आपल्याला. हो हो, तर त्याला आपण कॉर्ड कनेक्ट करून इथे कनेक्ट करू शकतो.
काय करू?
त्यामध्ये फ्यूज पण दिलेला आहे, बॅटरी लेवल इंडिकेटर पण दिलेलं आहे.
हां, ओके. हे ना शेणाच्या गौऱ्या करायचं मशीन आहे. शेणाच्या गौऱ्या करण्याचं मशीनचा डेमो आपण पाहूया आता. आता बघा, हे एक त्यांचं प्रॉडक्ट आहे, ह्याच्यात आपण शेणाच्या गौऱ्या बनवू शकतो. तर बघा, हा शेणाचा पोळ आहे, त्याच्यावर मी असं दाबतोय, एकदम डीप आतमध्ये जाऊ देतोय. ओके, अजून एकदा आपण वाटल्यास बाजूच्या ह्याच्यावर म्हणजे एक्सेस शेण त्याच्यामध्ये गेलंय आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये इथे बाजूला ही गौरी पडते का बघूया. हे बघा. ओके, हे काय प्रॉडक्ट आहे आता?
हे आपलं पल्लव ऊर्जा बँक आहे.
हम्म हम्म
आपले जे पाठीवरचे पंप असतात तर त्याला आपल्याला चार्ज करायला लाईट नसते, तर लाईट नसते तर आपण सोलरवरती हे चार्ज कसं करणार पाठीवरचा पंप?
हम्म हो,
तर त्यासाठी हे ऊर्जा बँक बनवलेलं आहे की ज्यामध्ये आपण 20 वॅटचं सोलार पॅनल देतो आणि हे ऊर्जा बँक देतो.
हम्म हम्म हम्म
यामध्ये काय की आपल्याला सोलार पॅनल जे आहे हे इथे लावलेलं, तर 20 वॅटचं पॅनल येतं, हे सध्या 40 वॅटचं लावलेलं आहे आपण.
हम्म ओके, हां
20 वॅटचं पॅनलची जी वायर आहे ती आपण इथे ह्या बाजूला लावतो आणि ही जी कॉर्ड आहे ही पाठीवरच्या पंपाला आपण कनेक्ट करतो.
हां हां हां, ओके,
तेवढंच करायचं आहे. त्यावरती काय होणार की सोलारवरती ह्यामधली पाठीवरच्या पंपाची बॅटरी चार्ज होणार.
हम्म
त्या व्यतिरिक्त आपण ह्यामध्ये इथे दोन हे पण दिलेले आहेत प्लग, की ज्यामध्ये LED bulb आपल्याला लावता येतात, त्याची इंटेन्सिटी आपल्याला कमी जास्त करता येते.
हम्म ओके, म्हणजे रात्री जेव्हा लाईट नसतात गावामध्ये तेव्हा, किंवा एखाद्या तुम्ही शेतीत राखण करत असाल त्यावेळेला तुम्हाला 2 बल्ब ह्याच्यावर चालवता येतील.
हो बरोबर. त्या व्यतिरिक्त आपण मोबाईल पण चार्ज करू शकतो.
ओके,
इथे USBचा स्लॉट दिलेला आहे आपण.
ओके,
असं मल्टिपल ॲप्लिकेशन आहे ऊर्जा बँकचं.
ओके.
ओके, हे पण दुसरी ऊर्जा बँक आहे ना?
हा दुसरा मॉडेल आहे, UB2 म्हणतो आपण ह्याला.
ओके.
ह्यामध्ये काय की इनबिल्ट बॅटरी येते.
हां
सोलारवरती ह्यामधली बॅटरी चार्ज होणार आणि ह्यातले दोन बल्ब चालणार.
हां.
एक बल्बचा 16 तासाचा मिनिमम बॅकअप असतो.
ओके.
हो, आणि त्यामध्ये सेम आपण मोबाईल चार्जिंगची फॅसिलिटी दिलेली आहे ह्या ऊर्जा बँकला.
मोबाईल डायरेक्ट USB लावता येतं.
हो, डायरेक्ट USB इथं कनेक्ट करता येत
ओके. आणि ह्याच्यावरून मी माझ्या पाठीवरचा पंप वगैरे काही करू शकत नाही?
नाही, तसं कनेक्ट करता येत नाही, पण आमचं त्यावरती काम चालू आहे की ज्यामध्ये आपण एक कॉर्ड देणार की त्या कॉर्डवरती आपण पाठीवरचा पंप देखील ह्या मॉडेलमध्ये चार्ज करता येईल.
हां. ओके. हो, पण ह्याच्यामध्ये लाईट लावता येतात आणि मोबाईल चार्ज करता येतो.
हो.
ओके ओके. हे खूप इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट आहे आणि हे शेतकऱ्यांचे खूप उपयोगी आहे. स्पेसिफिकली पाठीवर जेव्हा आपण ओझं वाहून वाहून जेव्हा फवारणी करतो त्याला अल्टरनेटिव्ह आहे. हे सगळं समजावून घेऊ यांच्याकडून.
आता सध्या आपण हा जो मशीन बघतोय हे 6.5 किलो वजन आहे फक्त मशीनचं, आपण इझिली घेऊन जाऊ शकतो.
हां.
हा बॅटरी ऑपरेटेड STP आहे.
ओके.
ह्याला काय केलेलं आहे की 200 लिटरचं जे टाकी असतं आपलं पाण्याचं, त्या टाकीमध्ये आपण हा इनलेटचा पाईप सोडून द्यायचा आहे आणि आउटलेटला आपण 750 फुटापर्यंत पाईप कनेक्ट करून स्प्रे करू शकतो इझिली.
हां हां. जे या स्पिंडलवर आहे याला आपण खेचलं की ते मोठं मागे दूर जाता येतं आपल्याला.
हा, इथे हो हो बरोबर. आणि आता सध्या इथे गन चालू करून दाखवलेली आहे बघा आपण.
हो, म्हणजे स्प्रे पण खूप पॉवरफुल आहे याचा.
हो हो, म्हणजे पाठीवरचा जो पंप असतो त्यापेक्षा 1.5 पट प्रेशर जास्त आहे मशीनला.
ओके. हां. ओके. सोलर पॅनल का जोडले तुम्ही?
यामध्ये सोलर यासाठी जोडलंय, ज्या ठिकाणी लाईटची व्यवस्थाच नाहीये त्या ठिकाणी आपण सोलरवरती ह्यातली बॅटरी चार्ज करू शकतो आणि आपण वापरू.
आणि मग चार्जिंग चालू असताना फवारणी चालू ठेवू शकतो का?
हो हो, चालू असताना फवारणी चालू करू शकतो आरामात. सिंगल फेजवरती पण आपण ह्या बॅटरीला चार्ज करू शकतो चार्जर लावून.
ओके ओके, चला धन्यवाद. आणि ह्याच्यामध्ये ही बॅटरी हे मेंटेनन्स फ्री आहे.
हा, lead acid battery maintenance free. ह्याला 4 तासाचं बॅकअप असतं.
ओके,
400 लिटरपर्यंत आपण एका चार्जमध्ये फवारणी करू शकतो.
धन्यवाद. तर तुम्हाला जर ही प्रॉडक्ट हवी असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबर आणि वर तुम्ही संपर्क करा आणि भारतभरात शिपिंग चार्जेस ते एक्स्ट्रा सांगतील तुम्हाला फोनवर आणि भारतभरात ते कुठेही तुम्हाला हे प्रॉडक्ट पोहोचवू शकतील. तर डेफिनेटली अजून काही प्रॉडक्ट हे लॉन्च करतायत, त्यासाठी आपण नवीन व्हिडिओ बनवूया आणि ह्यांना शुभेच्छा.
धन्यवाद.